श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. त्या निमित्ताने आपण महालक्ष्मीसाठी प्रसाद म्हणून एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, तो आहे गुलाबजामुन. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. आपण आज गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे, दीड वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि इलायची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण गव्हाचे पीठ तूप टाकून भाजून घेऊयात. दोन चमचा तूप टाकून मी ते सात आठ मिनटं चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि नंतर चाळणीने, सुजीच्या चाळणीने ते गाळून घेतलेलं आहे. आता भाजलेल्या गव्हाच्या पिठामध्ये आपण मिल्क पावडर आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून ते मिक्स करून घेणार आहोत. आणि आता थोडं थोडं दूध टाकून आपण ते मिश्रण चांगल्या प्रकारे मळून घेणार आहोत. गव्हाचं पीठ मी दोन वेळेस चाळलेलं आहे. सुरुवातीला भाजून घेण्याच्या अगोदर पण चाळलेलं आहे सुजीच्या बारीक चाळणीने आणि भाजल्यानंतर पण मी गोळे गोळेमध्ये असतात म्हणून चाळून घेतलेलं आहे. आता आपण गुलाबजामुन बनवून घेऊयात. साईज तुम्हाला हवी ती तुम्ही ठेवू शकता, लहान मोठी. खूप इझी आहेत आणि कमी साहित्यात गुलाबजामुन होऊन जातात. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजामुन तयार करून घेऊयात. हे बघा, माझे सगळे गुलाबजामुन बनवून झालेले आहेत. मध्ये मध्ये जे छोटे आहेत ते माझ्या मुलाने केलेले आहेत. आता आपण चासणीची तयारी करूयात. इथे मी दीड कप पाणी टाकलेलं आहे आणि दीड कप साखर टाकलेली आहे. गुलाबजामुनचा पाक हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. आता हे ढवळून घ्यायचं असं चमच्याने आणि साखर चांगली आपल्याला विरघळून घ्यायची आहे. इलायची पावडर टाकूयात, केसर टाकूयात, ऑप्शनल आहे.
आता हे आपण चांगलं ढवळून घेऊन चार पाच मिनटासाठी गॅसवर ठेवूयात. याला जास्त असं तार वगैरे येण्याची गरज नाही या चाचणीला. यामध्ये मी थोडंसं एक चमचा असं दूध टाकणार आहे, कारण आपण पाकामध्ये किंवा चाचणीमध्ये असं दूध टाकल्यामुळे साखरेमध्ये जो काही कचरा वगैरे असतो तो असा साईडला येतो, मग तो आपण नंतर चमच्याने असा काढून घेऊ शकतो. त्यासाठी जरूर पाक किंवा चाचणी करत असताना थोडंसं दूध टाका. हे बघा, अशा प्रकारे आपली चाचणी तयार झालेली आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात आणि आपले गुलाबजामुन आपण आता फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी कढई ठेवलेली गॅसवरती तेल टाकून घेते. तेल चांगलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण गुलाबजामुन सोडूयात तेलामध्ये आणि हे मीडियम फ्लेमवरतीच आपण फ्राय करून घेणार आहोत. सतत हलवत राहायचं आणि गुलाबजामुन हे डार्क ब्राऊन असे तळून घ्यायचे आपल्याला. थोडेसे असे येलो असतील तर ते आतमध्ये कच्चे असू शकतात, त्यामुळे हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपण आता सगळे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. आता आपण ते गरम पाकामध्ये सोडणार आहोत. परत मी पाक थोडासा गरम केलेला आहे आणि अर्धा एक तास आपण या पाकामध्ये ठेवणार आहोत. अर्धा एक तासाने गुलाबजामुन चांगले, हा जो पाक आहे, चाचणी आहे, ते चांगल्या प्रकारे शोषून घेतील. तर आपले गुलाबजामुन असे छान तयार आहेत खाण्यासाठी. खूपच सोपी अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.